नमस्कार मित्रांनो, देशामध्ये लोकसभा सार्वत्रिक निवडणूक 2024 घोषित झालेली आहे. तर यामधलं जे काही पहिल्या टप्प्याचं 19 एप्रिल 2024 रोजीपासून मतदानाला सुरुवात होणार आहे. तर तुमच्या जिल्ह्यामध्ये किंवा तुम्हाला कधी मतदान करायचं आहे याबद्दलची संपूर्ण अशी माहिती तुम्ही एका क्लिकवर जाणून घेऊ शकता. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर यासाठी मित्रांनो तुम्हाला voters.eci.gov.in या वेबसाईटवरती यायचं आहे आणि इथे तुमचं अकाउंट जर नसेल तर तुम्हाला अकाउंट तयार करून घ्यायचं आहे. अगदी सोपं आहे अकाउंट तयार करणं. जर तुम्हाला माहिती नसेल कसं ओपन करायचं तर आपल्या प्लेलिस्टमध्ये तुम्हाला व्हिडिओ मिळून जाईल. त्यानंतर इथे सक्सेसफुल लॉग इन करून घ्यायचं आहे. मी ऑलरेडी लॉग इन केलेलं आहे. त्यानंतर लॉग इन केल्यानंतर तुम्हाला इथे नो your electoral इकोसिस्टीमवरती क्लिक करायचं आहे आणि तुमची जी काही BLO आहे ती आधी माहीत करून घ्यायची आहे. त्यासाठी तुम्हाला तुमचा जे काही इपिक नंबर किंवा मतदान कार्डचा नंबर आहे तो नंबर इथे टाकायचा आहे. जो काही कॅप्चा असेल तो कॅप्चा टाकायचा आहे आणि सर्च नावाच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. जसं तुम्ही सर्च करसाल त्यानंतर तुमची जी काही संपूर्ण जी काही सिस्टीम आहे, जे काही इलेक्शनची संपूर्ण दिसेल. यामध्ये तुमचा BLO म्हणजे ब्लॉक लेवल ऑफिसर कोण आहे त्याचं नाव दिसेल, त्याचा कॉन्टॅक्ट नंबर दिसेल, ERO कोण आहे, इलेक्शन रजिस्टर ऑफिसर असेल, त्यानंतर DEOमध्ये जे काही कलेक्टर आहे त्यांचं नाव दिसेल, त्यानंतर तुमचा बूथ कोणता आहे, कोणत्या ठिकाणी तुम्हाला वोटिंगला जायचं आहे त्या शाळेचं नाव दिसेल आणि असेंब्ली कॉन्स्टिट्युन्सी म्हणजे विधानसभा कोणती आहे तुमची आणि पार्लमेंटरी कॉन्स्टिट्युन्सी म्हणजे जे काही लोकसभा मतदारसंघ कोणता आहे इत्यादी प्रकारची संपूर्ण माहिती तुम्हाला दिसेल. यामध्ये BLOची काही तुमचं नाव वगैरे जर काही प्रॉब्लेम असेल तर त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. तसेच EROचा सुद्धा तुम्हाला इथे कॉन्टॅक्ट नंबर अवेलेबल करून देण्यात आलेला आहे. तर अशा पद्धतीची तुमची डिटेल झाली. तुमच्या ब्लॉक लेवल ऑफिसर वगैरे कोण आहे तुम्हाला माहिती नसेल तर तुम्ही यांच्याकडून माहिती घेऊ शकता. या ठिकाणी या वेबसाईटवरून तुम्ही तुमच्या जी काही BLOची माहिती आहे ती घेऊ शकता, कोण आपला BLO आहे. आता हे झालं जी काही सिस्टीम आहे इलेक्शनची त्या संदर्भात माहिती. आता आपल्याला आपलं मतदान केंद्र कुठे आहे, कोणत्या दिवशी आपल्याला वोटिंग करायचं आहे त्याबद्दलची आता माहिती जाणून घेऊया. त्यासाठी पुन्हा एकदा या वेबसाईटवरती यायचं आहे. इथे आल्यानंतर आता तुम्हाला सर्च इन इलेक्ट्रोल रोल या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर तुम्ही तीन पद्धतीने इथे माहिती सर्च करू शकता. एक नंबर इपिक नंबर, त्यानंतर जे काही डिटेल टाकून असेल आणि एक मोबाईल नंबरच्या माध्यमातून. तर आता आपण इथे इपिक नंबरच्या माध्यमातून पाहणार आहोत. मोबाईल नंबरच्या माध्यमातून सध्या इथे इनेबल नाही आहे. तसेच इथे पर्सनल इन्फॉर्मेशन टाकूनसुद्धा सर्च करू शकता. तर आता आपण इपिक नंबरच्या माध्यमातून सर्च करूया. इपिक नंबर माहिती नसेल तर तुम्ही BLOशी कॉन्टॅक्ट करू शकता आणि इथे इपिक नंबर टाकून इथे तुम्हाला कॅप्चा टाकून सर्च ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. इपिक नंबर माहिती नसेल तर कसा शोधायचा, यादी कशी डाउनलोड करायची, प्लेलिस्टमध्ये व्हिडिओ आहे. हे इपिक नंबर टाकून सर्च केल्यानंतर तुमची डिटेल दाखवेल, इपिक नंबर दाखवेल, नाव दाखवेल, relative name, state, district, assembly constituency, त्यानंतर कोणत्या यादीमध्ये तुमचं नाव आहे ते यादीचं नाव दाखवेल आणि पोलिंग स्टेशन म्हणजे जे काही मतदान केंद्र आहे त्याचं नावसुद्धा तुम्हाला इथे पाहायला मिळेल. त्यानंतर यादीमध्ये किती नंबरला तुमचं नाव आहे ते यादीमधलं नंबरसुद्धा तुम्ही इथे पाहू शकता. त्यानंतर व्ह्यू डिटेलवरती क्लिक केल्यानंतर याची जी काही रिसिप्ट आहे, ते रिसिप्ट तुम्ही पाहू शकता. यामध्ये आता तेच डिटेल तुम्ही पाहू शकता. नेम, तुमचं नाव, त्यानंतर वडिलाचं नाव, आडनाव, तुमचं एज किती आहे, जेंडर, त्यानंतर तुमचा इपिक नंबर, लोकसभा कोणती आहे तुमची, विधानसभा कोणती आहे, त्यानंतर मतदान केंद्र कोणतं आहे आणि कोणत्या यादीमध्ये तुमचं नाव आहे आणि किती नंबरला आहे ते पाहू शकता. त्यानंतर दिनांक दाखवलेली आहे. तर आता माझ्या केसमध्ये 26 एप्रिल इथे 2024 दाखवलेली आहे. या दिवशी वोटिंगला जायचं. तर तुमच्या केसमध्ये कोणती डेट दाखवते तुम्हाला चेक करायचं आहे. याची तुम्हाला प्रिंट काढायची असेल तर प्रिंटसुद्धा काढू शकता. त्यानंतर तुम्हाला अशा पद्धतीने तुमची डिटेल पाहू शकता आणि कोणतं मतदान केंद्र आहे, कधी तुम्हाला वोटिंग करायला जायचं आहे ते अशा पद्धतीने तुम्ही माहिती घेऊ शकता. तसेच BLOच्या माध्यमातून सुद्धा तुम्हाला अशा पद्धतीची जी काही पावती आहे ते पाठवण्यात येईल इलेक्शनच्या अगोदर. जर नाही पाठवले आली, तुम्हाला जर पावती मिळाली नाही तर तुम्ही अशा पद्धतीने ऑनलाईनसुद्धा डाउनलोड करू शकता. तसेच राईट साईडला जे काही BLO असतील त्यांचं नाव दिसेल, BLO, ERO, DEO आणि CEO यांची तुम्हाला BLO आणि EROचे कॉन्टॅक्ट नंबरसुद्धा इथे पाहायला मिळतील. सेम अशाच पद्धतीने तुम्ही तुमच्या फॅमिली मेंबरपैकी कुणाचं जर डिटेल पाहायची असेल तर ते पाहू शकता. ही माहिती उपयुक्त वाटल्यास आपल्या मित्रांना शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.